नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोन माणसांचं या देशावरती आलेलं संकट आहे हे दूर होण्यासाठी म्हणून जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे राज ठाकरे प्रयत्न करणार पण ही जोडगोळी ही या देशाला घातक आहे याने त्यांचे रंग जे पहिल्या या पाच वर्षामध्ये दाखवलेले आहेत दुर्दैवाने जर काही बरं वाईट झालं आणि जर समजा हे आले तर हा देश कुठे नेऊन ठेवतील या देशामधल्या निवडणुका बंद करून टाकतील ही काय माणसं विश्वासाची राज ठाकरे यांनी काल अमित शहा यांची भेट घेतली राज ठाकरे आणि भाजपमध्ये युती होणार भाजप हे मनसेला किमान दोन लोकसभेच्या जागा देणार आहे अशी चर्चा आहे परंतु या भेटीनंतर आणि युतीनंतर राज ठाकरे यांच्यावर आता सडकून टीका होत आहे त्यांचे अनेक जुने व्हिडिओ व्हायरल होत आहे असाच एक जुना व्हिडिओ राज ठाकरे यांचा व्हायरल होत आहे राज ठाकरे यांनी मोदी शहाला देशाला हे घातक आहे असं म्हटलं होतं हे घातक दूर करण्यासाठी मला जेवढे प्रयत्न करता येईल तेवढे मी करणार असा हल्लाबोल केला होता पाहूयात तो संपूर्ण व्हिडिओ हे आज जे देशावरती जे संकट आलेलं आहे दोघांचं नरेंद्र मोदी आणि अमित शाह या दोन माणसांचं या देशावरती जे आलेलं संकट आहे हे दूर होण्यासाठी म्हणून जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे राज ठाकरे प्रयत्न करणार त्याचा जर फायदा काँग्रेसला आणि एन सी पीला झाला तर झाला आणि भाजपाचे लोक निवडून येता कामा नयेत त्यांच्या सहकारी पक्षाचे लोक निवडून येता कामा नयेत याच्यासाठी जर समजा मी बोलणार असेल प्रयत्न करणार असेल लगेच घरंगळत गेले आणि जर समजा नरेंद्र मोदी आणि अमित शहा जर समजा असे वागले नसते तर मला असलं करावं लागलं नसतं हे गेले ज्या पाच वर्ष ज्या प्रकारे वागलेले आहेत म्हणजे आमच्या पंतप्रधानाची जगातली ओळख काय फेकू आज तुम्ही इंटरनेट वरती जा आणि फेकू असा शब्द टाईप करा तुम्हाला इंटरनेट वरती फेकू या शब्दाचा समानार्थी शब्द नरेंद्र मोदी असा येतो आज जा आज आमच्या पंतप्रधानाची भारताच्या पंतप्रधानाची ओळख जगामध्ये काय था फेकू थापा मारणारा माणूस बाय आत्ता पण बघा ते सगळं पुलवामा प्रकरण झालं त्याच्यानंतर काय ते एअर स्ट्राईक झालं त्याच्यानंतर काय ते पाकिस्तानचं का आम्ही विमानच पाडलं ज्या अमेरिकेने विमानं पुरवली त्या पाकिस्तानला त्यांचं आजचं कालचं स्टेटमेंट आहे अमेरिकेकडनं आलेलं स्टेटमेंट आहे की जेवढी विमानं आम्ही त्यांना पुरवली होती तेवढी सगळी विमानं तशीच्या तशी आहेत एकही विमान पाडलं गेलं नाही उत्तर द्यावं नरेंद्र मोदींनी मला या गोष्टींचं तुम्ही का खोटं बोलताय लोकांना मला वाईटही वाटतं आणि या गोष्टींचा रागही येतो मला काय संधी मिळाली हो या माणसाला नरेंद्र मोदी या माणसाला का काय संधी मिळाली आणि काय करून ठेवलं तुम्ही आणि नशिबाने या नरेंद्र मोदी या माणसाला ही सगळी संधी मिळाली बहुमतामध्ये मिळाली त्याच्यानंतर हा माणूस देशाची खोटं बोलत राहिला गेली पाच वर्ष झाली या माणसाने एक पत्रकार परिषद घेतलेली नाही तुमच्या आमच्या कोणत्याही प्रश्नाला उत्तर द्यायला तयार नाही पंतप्रधान आमचा माणूस पत्रकारांच्या समोर जायला पंतप्रधानाला भीती कसली वाटते काय काय वारेबाप काय काय गोष्टी सांगितल्या त्यावेळेला मोदींनी आणि ज्या वेळेला हा माणूस पंतप्रधान झाल्यावरती माणूस बदलला लोक मला विचारतात की राज ठाकरे हा पहिल्यांदा नरेंद्र मोदींची स्तुती करायचा आता नरेंद्र मोदींवरती टीका करतो मी म्हटलं काय मला वेळ नाही लागलं मी म्हटलं मी जो अगोदर माणूस पाहिला आणि आता पंतप्रधान म्हणून जो माणूस पाहिला माणूसच बदलला माझी भूमिका बदलली किती गोष्टी बोलले होते ते पंधरा लाख रुपये आणणार तुमच्या अकाउंटला देणार बिणार वगैरे ह्या तापा चालूच होत्या पण ज्या ज्या गोष्टी पंतप्रधान झाल्यावरती यांनी केल्या त्या सगळ्या गोष्टींना यांनी ह्याच्या अगोदर पंतप्रधान व्हायच्या अगोदर विरोध केला होता काय थोडासा मी त्या दिवशी म्हटलं ना तुम्हाला ते तुम्हाला काय ते व्हॉट्सअप बिट्सअपवरती अनेक गोष्टी येतात तुम्ही ते सगळे बघता आणि ढकलत जाता ढकलत जाता ढकलत जाता नंतर लक्षात राहत नाही आपल्या त्या म्हणून या ज्या माझ्या आत्ताच्या दहा सभा आहेत ना ह्या रिमाइंडर आहेत तुम्हाला की गेल्या पाच वर्षामध्ये तुम्ही काय ऐकलत आणि काय पाहिलं हे ऐकवण्यासाठी आणि दाखवण्यासाठीच्या सभा आहेत या भाऊ मतामध्ये हातामध्ये आलेली देशाची सत्ता काय वंडर्स करता आली असं या देशामध्ये काय करता आलं असतं तुम्हाला एके दिवशी रात्री वाटलं की नाही नाही नोटा बंद केल्या पाहिजेत जे आरबीआयच्या गव्हर्नरला माहिती नाही तुमच्या मंत्रिमंडळाला माहिती नाही मंत्रिमंडळाला आतमध्ये बसवलं त्यांच्याकडनं हो मोबाईल त्यांचे फोन काढून घेतले गेले की हे बातमी बाहेर देऊ नयेत म्हणून इतका अविश्वास स्वतःच्या मंत्रिमंडळावरती असताना बाहेर जातात आणि सांगतात की मी आजपासून नोटा बंद करून टाकल्या आजची देशातली परिस्थिती काय सगळी चॅनल्स दाबून ठेवली आहेत सगळी वर्तमानपत्र दाबून ठेवलेली आहेत तुमच्यापर्यंत बातम्याच पोचवायच्या नाहीत वर्तमानपत्रांचं स्वातंत्र्य काढून घेतलं आमच्या पत्रकारांचं स्वातंत्र्य काढून घेतलं टेलिव्हिजन चॅनलवरच्या पत्रकारांचं संपादकांचं स्वातंत्र्य काढून घेतलं मालकांना धमक्या दिल्या जात आहेत मालकांच्या घरावरती रेट्स टाकल्या जात आहेत आणि तुम्हाला आठवत असेल तर म्हणून मी म्हटलं होतं चार वर्षापूर्वी म्हटलं होतं की निवडणूक जिंकण्यासाठी म्हणून नरेंद्र मोदी पुन्हा एखादी युद्ध सदृश परिस्थिती निर्माण करतील आणि ती त्यांनी केली पुलवामाचा हल्ला झाला कसा झाला आरडीएक्स आले कुठून आमचे चाळीस जवान हकनाक तरुण मारले गेले त्याच्यामध्ये आज ते थे गेले थे ते गेले त्यांची बातमी झाली भूर सगळं झालं आज त्यांच्या कुटुंबियांकडे बघायला कोण नाही त्याच्यावरतीही राजकारण टापत होते याच काश्मीरमध्ये त्या मेहबूबा मुफ्ती बरोबर भारतीय जनता पक्षाला युती करताना लाज नाही वाटली हे नरेंद्र मोदी सांग होते मनमोहन सिंगांना लव्ह लेटर भेजना बंद करो तुम्ही कशाला केक खायला गेला तिकडे नवाज शरीफने बोलवलं होतं का तुम्हाला हवेत वाटलं की अरे नवाज शरीफचा वाढदिवस आहे चला वळवा विमान वळवा विमान तिथे जाऊन केक कापला केक भरवला बिर्याणी खाल्ली यांच्यासाठी वेज केली असेल या सगळ्या गोष्टी केल्यानंतर मी बाक्षाला वाचून दाखवलं होतं की त्याच्यानंतर हे सगळं तुमचा पठाणकोटचा हल्ला झाला तात्काळ झाला मोदी पार दिदिवसाला गेले आणि त्याच्यानंतर काही दिवसातच पठाणकोटचा हल्ला झाला त्याच्यानंतर काही दिवसांनी उरी झालं आणि त्याच्यानंतर हा पुलवामा झाला एअर स्ट्राईक केला एअर स्ट्राईक केला किती वाजता पहाटे तीन वाजता म्हणून मागे होतं तर मी पहिलं जाहीर कोणी केलं अमित शहाने अडीचशे माणसं मारली गेली को पायलट होतास का तू मागे बसला होता का तू गच्चा असा कोंबून बिंबून बसला असेल विमानात जात नाही तेवढी जागा नसते तेवढी पंतप्रधान त्याच्यावरती विचारत आहेत काय विरोधक म्हणे माझ्याकडे प्रूफ मागतायत अरे द्यायला नको तुम्ही जर निवडणुकीच्या प्रचारासाठी या गोष्टी वापरणार असाल आणि करणार असाल आणि जर बाकी समजा देशाने तुम्हाला विचारलं की बाबा हे कुठे माणसं मेली जरा काहीतरी प्रूफ दाखवा कुठे बॉम्ब त्याचा प्रूफ दाखवा कुठे ते विमान पाडलं पाकिस्तानचं त्याचा प्रूफ दाखवा प्रूफ विचारायचं नाही विचारलं की देशद्रोही काय म्हणून मला सांगा ना आता आत्ता लोक आत्ता पंतप्रधान भाषण करत आहेत आत्ता देशभर एका प्रश्नाचं उत्तर एका योजनेबद्दल ते बोलायला तयार नाही आहेत नोटबंदीबद्दल काय झालं सांगायला तयार नाही आहेत मेक इन इंडियाचं काय झालं बोलायला तयार आहेत स्टार्टअप इंडियाचं काय झालं सांगायला तयार आहेत इतकी बेरोजगारी वाढली त्याचं काय झालं सांगायला तयार आहेत नोटबंदी केली त्याच्यानंतर नव्याण्णव पूर्णांक तीन टक्के पैसे परत आले बँकांमध्ये मध्ये परत आले त्याच्याबद्दल खुलासा द्यायला तयार आहेत कुठे काय झालं काय बघा सांगा का हेच नरेंद्र मोदी बोलले होते ना नोटबंदी जर समजा फसली मला पन्नास दिवस द्या ही जर फसली तर देशातल्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये कुठच्याही चौकामध्ये तुम्ही मला द्याल ती सजा मी भोगायला तयार आहे साडेचार कोटी लोक बेरोजगार झाले या एका नोटबंदीमुळे कुठचा कुठचा चौक तुम्हीच ठरवा आणि आम्हाला सांगा आताच्या निवड आताच्या निवडणुकीच्या आता भाषणामध्ये ह्याच्याबद्दल एक गोष्ट बोलायला तयार नाही आता सगळीकडे जातात त्याला वेगळ्याच काहीतरी गोष्टी बोलतायत हिंदू काढ हे काढ ते काढ एक गोष्ट बोलायला तयार नाहीत पण ही जोडगोळी ही या देशाला घातक आहे याने त्यांचे रंग जे पहिल्या या पाच वर्षामध्ये दाखवलेले आहेत दुर्दैवाने जर काही बरं वाईट झालं आणि जर समजा हे आले तर हा देश कुठे नेऊन ठेवतील या देशामधल्या निवडणुका बंद करून टाकतील सगळ्यांची गळचेपी करून टाकतील तुमच्यापर्यंत कुठच्याच गोष्टी पोहोचणार नाहीत तुम्हाला कोणताही लोकतांत्रिक अधिकार राहणार नाही जे पाच वर्षामध्ये या पत्रकारांना उत्तर देऊ शकत नाहीत ते तुम्हाला काय उत्तर देणार अमित शहाने असं सांगितलं होतं की भारतीय जनता पक्षाचं दिल्लीमध्ये जे कार्यालय आहे जगाच्या पाठीवरती कुठच्याही राजकीय पक्षाचं अशा इतकं मोठं कार्यालय नसेल सेवन स्टार पक्षाचं कार्यालय अख्ख्या देशभर प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जमिनी घेऊन ठेवल्या यांनी नोटबंदीच्या अगोदर यांना सगळं माहिती होतं नोटबंदी करायची ही सगळी गोष्ट माहिती होती म्हणून हे सगळं अगोदर करून ठेवलं यांनी त्याच्या अगोदर सगळ्या जमिनी घेऊन ठेवल्यात हे तुमच्याशी लपालपी खेळणारं असलं सरकार तुमच्याशी खोटं बोलणारं सरकार तुमच्याशी गद्दारी करणारं सरकार हे परत निवडून द्यायचं आहे हे काय माणसं विश्वासाची यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राइब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका